महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत घेण्यात आलेल्या बारावीच्या निकालाची तारीख येत्या सोमवारी दिनांक 29 मे रोजी जाहीर केली जाणार असल्याची माहिती राज्य शिक्षण मंडळाचे अध्यक्ष गंगाधर ममाने यांनी दिली. त्यामुळे बारावीचा निकाल 30 किंवा 31 मे रोजी लागण्याची शक्यता आहे. मागील वर्षी बारावीचा निकाल 25 मे रोजी जाहीर झाला होता. यंदा हा निकाल 4-5 दिवस पुढे लागणार असल्याचे दिसून येत आहे. शनिवार व रविवारी शासकीय सुट्टी असल्याने सोमवारी निकालाचा अंतिम आढावा घेऊन त्याच दिवशी सायंकाळपर्यंत निकालाची तारीख प्रसिद्ध केले जाणार असल्याचे ममाणे यांनी सांगितले. बारावीचा निकाल दरवर्षी मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जाहीर केला जातो. यंदाही मे महिन्याच्या आतच निकाल लागण्यासाठी मंडळाकडून युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहे. यंदा राज्य शिक्षण मंडळामार्फत बारावीची लेखी परीक्षा 28 फेब्रुवारी ते 25 मार्च या कालावधीत घेण्यात आली होती. या परीक्षेसाठी 15,05,000 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती.